अध्याय चौथा. पाहे पा नवल काय घडले, त्रयमूर्तीचे बाळक झाले, स्तनपान मात्रे क्षुधा गेली, तपफळ ऐसे पतिव्रतेचे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभुवे नमः. ऐसी शिष्यांची विनंती ऐकुनी सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो श्री सद्गुरुचरणी. एक शिष्य चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझे आ प्रश्नी आदिमध्ये अवसानक. प्रश्न केला बरवानिका, सांगेन तुझ विवेका, अत्रिऋषींच्या पूर्वका सृष्टी उत्पत्तीपासून. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वाठाई, अपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याची कारणे. अपो नारायण आपण सर्वाठाई वासपूर्ण, बुद्धी संभवे प्रपंचगुण, अंड निर्मिले हिरण्यवर्ण. तेची ब्रह्मांड नाम झाले, रजोगुणे ब्रह्मयासी निर्मिले, हिरण्यगर्भ नाम पावले, देवतावर्ष एक होते. तेची ब्रह्मांड देखा, कोटोनी शकले झाली द्वेका, एक आकाश एक भूमिका होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन रचली चौदाही भुवने, दाही दिशा मनसवचन काळ काम क्रोधादी सकळ. पुढे सृष्टी रचवयासी सप्तपुत्र उपजवी मानसी, नामे सांगेन परियेसी साते जन ब्रह्मपुत्र. मरीची अत्री अंगिरस पुलस्त्य पुलह क्रतु वशिष्ठ, सप्तपुत्र झाले श्रेष्ठ सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्तपुत्रामधील अत्री तेथुनी पीठ श्री सद्गुरु संतिती, सांगेन एक एकचित्ती सौभाग्यवंता नामधारका. अत्री ऋषींची भार्या नाम तिचे अनुसया पतिता पतिव्रता शिरोमणिया, जगदंबा तेची जाण तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्रापण तिचे रूप केवी सांगो, पती सेवा करी बहुत समस्त सुरवर भयाभीत, सौगैश्वर्य घेईल त्वरित म्हणून चिंतती मानसी. इंद्रादी सुरवर मिळूनी त्रिमूर्तीपासी जाऊनी विनवताती प्रकाशोनी आचार अत्री ऋषींचा. इंद्र म्हणतसे स्वामिया पतिव्रता श्री अनुसया, आचार तिचा अगम्य काय सांगो विस्तारोनी. पती सेवा करी भक्तीसी मनोवाक्याय कर्मेसी, अतिथी पूजा महर्षी विमुख नव्हे कवने काळी. तिचा आचार देखुनी सूर्य भीतसे गगनी, उष्ण तिसी लागे म्हणून मंद मंद तपतसे. अग्नी झाला अतिभीत शीतळ असे वर्तत, वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिऊनी देखा, नम्र झाली तिचिया पादुका, शाप देईल म्हणून ऐका, समस्त आम्ही भीतसो. नेनो घेईल कवन स्थान, कवन देवांचे हिरोन, एखादीच्या वर देताची क्षण, तोही आमुते मारू शके. त्यासी करावा उपावो, तू जगदात्मा देवरावो, जाईल आमुचा स्वर्ग ठावो, म्हणून तुम्हा सांगू आलो. न कराल जरी उपावो यासी, सेवा करू आम्ही तिसी, तिच्याद्वारी अहर्निशी राहू चित्त धरुणी. ऐसे ऐकोनी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती. चला जाऊ कैसे सती पतिव्रता म्हणताती. व्रतभंग करुणी तिसी ठेवून येऊ भूमीसी, अथवा वैवस्वतालयासी पाठवू म्हणून निघाले. वास पाहावया सतीची त्रयमूर्ती वेश धरिती भिक्षुकांचे. आश्रम आले अत्रींचे अभ्यागत होऊनी. ऋषी करावया गेला अनुष्ठान, मागे आले त्रयमूर्ती आपण. अनुसयेसी आश्वासून अतिथी आपण आलो म्हणती. श्रुदे श्रुदे करुणी बहुत पिडोन आलो आम्ही ब्राह्मण, त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ अनेका ठाया. सदा तुमच्या आश्रमात संतपर्ण अभ्यागत, ऐकली आम्ही कीर्ती विख्यात, म्हणून आलो अनुसये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐको आम्ही, ठाकोनी आलो याची कामी इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकोनी अनुसया नमन केले अतिविनया, बैसकार करुणिया शालन केले चरण त्यांचे. अर्घ्यपाद्य देऊनी त्यांसी गंधाक्षता पुष्पेसी सेविची म्हणतसे हर्षी आरोगण सारिजे. अतिथी म्हणती तैवेळी करोनी आलो आपण अंगोळी, ऋषी येतील बहुता वेळी त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वास पाहुनी अतिथी काय केले पतिव्रते, ठाय घातले त्वरिते केला तेथे बैसकार. बैसवोनिया पाठावरी घृतेसी पात्राभिघार करी, घेऊनी आली अनुसया नारी शाकपाक ते वेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी, देखुनी तुझे रूप सुंदरी अभीष्ट मानसी अनेक वसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियसी, अथवा काय निरूप देसी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी अतिथीचे वचन अनुसया करी चिंतन, आले विप्र पहावया मन पुरुष कारणिक होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतकरणी, अतिथी विमुख तपोहानी पती निरोप केवी उल्लघू. माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ. पतीचे असे जरी तपफळ तारील मज म्हणतसे. ऐसे विचारुनी मानसी मानसी तथास्तु म्हणे तयासी भोजन करा स्वचित्तेसी वाढीन नग्न म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्रे फेडूनी झाले नग्न म्हणे अतिथी बाळे माझी. नग्न होऊनी सती देखा घेऊनी आली अन्नोदका तव तेची झाली बाळका ठायापुढे लोळती. बाळके देखुनी अनुसया भयचकित होऊनिया पुनरपी वस्त्रे नेसूनिया आली तया बाळकापाशी. रोदन करिता ती तिन्ही बाळे अनुसया राहावी वेळो वेळे क्षुधार्त झाली. केवळे म्हणून कडे घेतले. कडे घेऊनी बाळकासी स्तनपान देतसे हर्षी एका सोडून एकासी निवारण करी क्षुधेचे. पाहे पा नवल काय घडले त्रयमूर्तीचे बाळक झाले स्तनपान मात्रे क्षुधा गेली तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी चौदा भुवन सप्तसमुद्र वडवाग्न त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपान मात्रे. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी रचने अहर्निसी त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. बाळक्ष कर्पूरगौर पंचवक्र काळाग्नी रुद्र स्तनपान करवी अनुसया सुंदर तपस्वी हो अत्री ऐसा. अनुसया ऐसी अत्रींची रमणी न होते मागे ऐकली कवनी त्रयमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनी. कडे घेऊनी बाळकासी खेळवतीसे तिघांसी घालुनी बाळका पाळणेसी पयदे गाई तयवेळी. पयदे गाय नानापरी उपनिषदार्थ आत अतिकुसरी अति उल्हासे सप्तस्वरी संबोधितसे त्रयमूर्तीसी. इतुकी होता तैवेळी मध्यान्ह काळी अतिथी वेळी अत्री ऋषी मन निर्मळी आले आपुले आश्रमा. घरात आला अवलोकित तव देखिली अनुसया गात कैसी बाळे ऐसी म्हणत पुसतसे तैवेळी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञानी असे पाहत त्रयमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोषे विष्णू पिनायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले ते वेळी. बाळे राहिली पाळणेसी निजमूर्ती ठेले सन्मुखीसी. साधू साधू अत्री ऋषी अनुसया पतिव्रता तुष्टलो तुझिया भक्तीसी वर माग जे इच्छिसी. अत्री म्हणतसे सतीसी जे वांचिसी ते माग आता. अनुसया म्हणे अत्रींसी प्राणेश्वर तुची होसी देव पातले तुमचे भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक आमच्या घरी राहावे आपू आमुच्या पुत्रापरी हेची मागणी निर्धारी त्रिमूर्ती असावे एकरूप. असे वचन ऐकून वर दिदला त्रिमूर्ती तिन्ही राहती बाळके म्हणून आपण गेले निजालयासी.
त्रिमूर्ती राहिले तिच्या घरी अनुसया पोसी बाळका बाळंकापरी नामे ठेविली प्रीती करी त्रिवर्गांची परियसा. ब्रह्मामूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा ईश्वरांते दुर्वास नाम ठेविले. तिघे पुत्र अनुसयेचे दुर्वास आणि चंद्र देखा उभे राहुनी माताभिमुखा निरूप मागती कवतुका. जाऊ तपा निजस्थाना दुर्वास म्हणे अहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी जाऊ तीर्थ आचरणी म्हणून निरूप घेतला. चंद्र म्हणे आवो माते निरूप द्यावा आम्हा त्वरिते चंद्रमंडळी वासामुते नित्यदर्शन तुम्हा चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुम्हा ते घेऊनी चित्ती त्रिमूर्ती निश्चित म्हणून सांगती हे म्हणी. धरावे तुम्ही त्रयमूर्ती तोची जाण दत्त सर्व विष्णुमय जगत राहील धरोणी तुमचे चित्त श्री विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रेय राहिला आपण दुर्वासचंद्र निरूप घेऊन गेले स्थाना आपुलाले. अनुसयेच्या घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका नाम दत्तात्रेय एका मूळपीठ श्री गुरु सद्गुरूंचे. ऐसे परी सिद्ध देखा सांगे कथा नामधारका संतोष करुणी प्रश्न एका पुसतसे सिद्धांसी. जय जया सिद्ध योगेश्वरा भक्तजनांच्या मनोहरा तारक संसार सागरा त्रज्ञानमूर्ती कृपासिंधू. तुझे नी प्रसादे मज ज्ञान उपजले सती काज तारक आमुचा योगीराज विनंती माझी परियेसा. दत्तात्रयांचा अवतार सांगितला पूर्वापारू पुढे मागोती अवतार झाले श्री सद्गुरू कवने परी निरूपावे. विस्तारुने बाळकांसी सांगावे स्वामी प्रीतीसी श्री सद्गुरुमूर्ती अवतार झाले कैसी अनुक्रमे निरूपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू ऐकता होय मनोहर सकाळभिष्टे साधती. इति श्री सद्गुरु चरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे त्रिमूर्ती अवतार कथा नाम चतुर्था अध्याय. श्री सद्गुरु दत्तात्रय परमस्तु. श्री सद्गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.